नमस्कार, मी नंदकुमार जावळकर, खानापूर. समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांचं प्रोडक्श प्रॉडक्ट्स मधुमेहासाठी AntoxD आणि AntoxT याचे रिझल्ट अतिशय जबरदस्त आहे. मी माझे मित्र अ, श्रीपती जावळकर यांना शुगरचा त्रास असल्यामुळे त्यांना मी ते औषध एक अ, दिलं आणि त्याचे रिझल्ट खूप त्यांना चांगले आले. तर त्यांना मी आता विचारतो की तुमचं जेवणा अगोदरची पहिली शुगर, हे औषध चालू करण्या अगोदर शुगर किती होती?
ती जेवणा अगोदरची एकशे साठ होती आणि जेवल्यानंतरची दोनशे चाळीस होती.
आणि जेवल्यानंतरची? बरं, आता हे तुम्ही औषध घेतलं, किती महिने घेतलं?
हे औषध घेतल्यानंतर मी एक महिन्यानंतर माझी ती शुगर जेवणाआधीची अठ्ठ्याऐंशी झाली आणि जेवणानंतरची एकशे सतरा झाली.
बरोबर. आता मग या औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात का आणि तुम्ही काय संदेश देऊ शकता?
मी पूर्णपणे समाधानी आहे. माझ्या त्या तीन टायमिंगच्या गोळ्या होत्या वेगवेगळ्या, त्यातल्या दोन गोळ्या माझ्या बंद झालेल्या आहेत आणि आता एकच गोळी चालू आहे, ती पण या महिन्यात पूर्णपणे बंद होईल.
औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, औषधाबद्दल पूर्णपणे समाधानी आहे.
धन्यवाद.